नमस्कार. इंदू खूपच विचार करत असते. ती पुन्हा एकदा गोपाळशी बोलायला जाते. गोपाळला बोलते, गोपाळ प्लीज प्लीज गोपाळ, माझ्या बोलण्याचा विचार कर. त्यावेळेला गोपाळ म्हणतोय, बस झाला, उगाच आतताईपणा करू नकोस आणि तू असं का वागतेस? तुला माझं चांगलं झालेलं नको आहे का? तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, तुला खरंच वाटतं गोपाळ मला तुझं चांगलं झालेलं नको आहे म्हणून? तूच विचार कर, खरंच तुझा असा विचार करेन का मी? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतोय, उगाच आहे ना अतिशहाणपणा करू नकोस आणि हे गोड गोड बोलणं आहे ना ते तुझ्याजवळच ठेव. मला काही कळत नाही अशातला भाग नाही आहे, मला सगळं समजतं. इंदू, तुला आता आहे ना ही श्रीकला या घरातच नको आहे. तेव्हा मात्र मोठ्याने इंदू बोलते, गोपाळ तुला स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचा असेल तर तू घे, पण तुझ्यामुळे या घरात कोणतंच वादळ आलेलं मला चालणार नाही. गोपाळ, तुला काय करायचंय ते कर, मी तुला कधीच अडवणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, इंदू सारखं सारखं येऊन श्रीकलाबद्दल वाईट साईड बोलायचं नाही. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मी श्रीकलाबद्दल वाईट साईड बोलतच नाही, मला ती मुलगी पटतच नाही तर मी नाहीच बोलणार ना, तू असा विचार का करतोस? तेवढ्यात मात्र तिथे शकुंतलाबाई आलेल्या असतात आणि शकुंतलाबाई श्री इंदूला म्हणतात, इंदू काय चाललंय? अगं ती मुलगी खरंच चांगली आहे, इंदू तू असा विचार का करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी तू असा विचार का करतेस? अगं शकुंतला काकी तुम्ही तरी नीट विचार करा, ज्या मुलीला तुम्ही आपल्या घरात आणणार आहात ती मुलगी खरोखर गोपाळचं आयुष्य सुखकर करेल का? तेव्हा लगेच शकुंतला काकी म्हणतात, माझ्या मुलाचं भविष्य कशात चांगलं आहे आणि कशात नाही हे तुझ्याकडून शिकायचं का मी? इंदू तूच सांग मला, मला आहे ना आता या विषयावर बोलायचंच नाही आहे आणि हा विषय तर मला आता ताणायचाच नाही. हा विषय इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल. इंदू मी तुला सांगू शकत नाही, आई हा शब्द गोपाळकडून मला ऐकायचा होता पण त्यांनी मात्र कधीच तो अधिकार मला दिला नाही. पण श्रीकलाच्या तोंडातून आई बाबा असा शब्द जेव्हा आम्ही दोघांनी ऐकला तेव्हा मात्र आम्हाला खूपच आनंद झाला. तेव्हा इंदू बोलते, म्हणजे याचा अर्थ मी कुठेतरी कमी पडले ना? शकुंतला काकू मी तर तुम्हाला माझ्या आईच्याच ठिकाणी मानलं होतं. तुम्ही जर का मला बोलला असतात की तू मला इंदू आई म्हणून हाक मार तर मी तुम्हाला नक्कीच मारली असती, पण तुम्ही माझ्यासाठी तसे शब्द कधीच काढले नाहीत. याचा अर्थ तुम्ही मला कधीच मनापासून मुलगी मानलं नाहीत असाच घ्यायचा का मी?
तेव्हा लगेच शकुंतला काकी म्हणते, नाही ग इंदू, तू माझी मुलगीच आहेस. इंदू, तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे तुझ्याशिवाय आम्ही मुलीचा कोणताच विचार करू शकत नाही आणि तू असं कसा काय विचार करतेस? तेव्हा इंदू बोलते, मग त्याच मुलीचं तुम्ही का ऐकत नाही आहात? जी मुलगी लहानपणापासून तुम्ही स्वतः वाढवली, तुमचे संस्कार आहेत तिच्यावरती, ती मुलगी खोटं कसं काय बोलेल? तुम्हीच विचार करा, मला दुसरं काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र शकुंतला काकी इंदूकडे बघतच बसतात. इंदू तिथून निघून जाते. तेव्हा गोपाळ शकुंतला काकीला म्हणतो, मावशी तू नको या गोष्टीचा विचार करूस. अगं या मुलीला जे बडबडायचं असतं ना ते ती बडबडतेच आणि तू या गोष्टीचा आता जर का विचार करत बसलीस ना तर तुलाच त्रास होईल. त्यापेक्षा तू एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतःचा विचार कर, बाकी कोणाचाही नको. तेव्हा मात्र शकुंतला काकीला खूपच वाईट वाटत असतं. इकडे शकुंतला काकी एकटीच रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यात तिथे व्यंकू महाराज आलेले असतात. व्यंकू महाराज शकुंतला काकीच्या चेहऱ्याकडे बघून तिला म्हणतात, शकुंतले शकुंतले अगं काय झालंय? काही दुखतंय का? काही त्रास होतोय का? तू शांत का आहेस? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो अहो शांत व्हा, मला कसलाच त्रास होत नाही आहे, मी अगदी व्यवस्थित आहे. त्यावेळेला मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, अगदी व्यवस्थित आहेस? मग तू असा विचार का करतेस? अगं तू विचार करत बसलेस हे मला स्पष्टपणे दिसतंय शकुंतले. शकुंतले काय झालंय मला सांगशील का? तेव्हा मात्र शकुंतलाबाई घडलेला सगळा प्रकार व्यंकू महाराजांच्या कानावर घालतात. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू इंदू आपली असं म्हणाली. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो ना, इंदू आपली असं म्हणाली, तेच तर माझ्या मनाला लागलं. इंदूच्या तोंडातून आपल्यासाठी असे शब्द कसे काय निघाले? तिचं म्हणणं आहे की आपण तिला लेक कधी मानलंच नाही, आई बाबा म्हणायला कधी सांगितलंच नाही. गोपाळची बायको येते तसं तुम्ही तिला स्वीकारलंत मुलगी म्हणून, पण मला मात्र तो अधिकार दिलाच नाही. आणि परत तिचं असं वाक्य आलं, जर का तुम्ही मला मुलगी मानताय तर तुम्ही मी सांगतेय त्या गोष्टीचा विचार का करत नाही आहात? तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, तुला का असं वाटत नाही की आपण इंदूच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतोय का? शकुंतले तूच विचार कर. त्यावेळेला शकुंतलाबाई म्हणतात, पण श्रीकला चांगली मुलगी आहे असं वाटतं ना? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगू का, ह्या जर तरच्या गोष्टी आहेत, मला तर काय करावं तेच समजत नाही.
कधी कधी तर मला असं वाटतं की आपलंच काहीतरी चुकतंय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे बघा तुम्ही असं म्हणायला लागलात ना की माझे धाबेच दणाणायला लागतात, खूपच भीती वाटते, असं वाटतंय की आपण काहीतरी चुकीचं करतोय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले अगं घाबरू नकोस. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, घाबरू नकोस कसं, माझ्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि जर का असंच काही होणार असेल तर माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लागेल ना, तुम्हीच विचार करा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, आपण सगळ्या गोष्टींचा नीट विचार करू, तू काळजी करू नकोस, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, ते काही नाही, अचानक आपण दोघांनी त्या श्रीकलाच्या घरात जाऊया आणि तिथे बघूया नक्की काय आहे ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, ठीक आहे. इकडे श्रीकला रत्नाला म्हणत असते, रत्ना आज तर त्या इंदूला चांगलंच घाबरवलंस, तिला कळून चुकलंय की ती इंदू कोणाच्या नादी लागते ती. त्यावेळेला रत्ना म्हणते, हे बघ त्या इंद्रायणीच्या नादाला आपण लागतोय, त्या इंद्रायणीच्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे आणि त्या शक्तीपुढे आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, ते काही असलं तरीसुद्धा मी तिला जिंकू देणार नाही. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंनी दरवाजा उघडलेला असतो आणि समोरचं दृश्य बघून त्यांना खूप मोठा धक्का बसतो. व्यंकू महाराज मोठ्याने ओरडतात, श्रीकला हे काय चाललंय तुझं? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही इथे कसं काय आलात? त्यावेळेला व्यंकू महाराज कसलाही विचार न करता श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतात आणि श्रीकलाला म्हणतात, तुझं तोंड बंद कर, एक नंबरची खोटारडी निघालीस तू, असं का वागलीस श्रीकला, तू असं वागून तुला काय मिळालं? त्यावेळेला श्रीकला म्हणते, बस झाला, तुमची हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची, तुम्ही हिंमतच कशी केलीत, मला उत्तर द्या आणि मला आता जास्त काही बोलायचं नाहीये तुमच्याशी, तुम्ही असं कसं काय वागलात ते सांगा, आता मला या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, सगळं काही संपलंय श्रीकला, श्रीकला तुला असं वागून काय मिळालं, तू सांगणार आहेस का? त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, बस झालं व्यंकू महाराज, तुम्ही अति करताय असं नाही का वाटत? हो करते मी हे सर्व, कारण मला तुम्हाला त्रास द्यायचा आहे म्हणून. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पण आम्हाला तुला त्रास का द्यायचा आहे, तुला हे सर्व का करायचं आहे मला सांगशील का?
जे काही चालू आहे ना ते चुकीचंच चालू आहे आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला, सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता तू जे काही वागलीस ना ते चुकीचंच वागलीस आणि तू जे काही करतेस ते आता आम्ही सर्वांना सांगू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी व्यंकू महाराज आणि श्री शकुंतलाबाई इंदूच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून गोपाळशी ठरलेलं लग्न मोडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.